हे हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, आर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमुची, आर भ्या कुणाला दावतो र. हे इथं तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची. रयतेचा राजा आम्ही हात रत याच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे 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 झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे शिवबाराज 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 राजा.